हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज ज्यांच्या ऐतिहासिक तलवारीचं पुनरागमन या ठिकाणी झालेलं आहे ते सेनासाहेब सुभा श्री राजे रघुजी राजे भोसले यांना देखील मानाचा मुजरा करतो. आणि या ऐतिहासिक प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले, ज्यांच्यामुळे आजचा हा सोहळा या ठिकाणी पार पडतो आहे, असे राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी, श्रीमंत रघुजी राजे यांचे वंशज श्रीमंत राजे मुधोजी भोसले, मंचावर उपस्थित असलेले राणा जगजित सिंग पाटीलजी, श्रीकांत भारतीयजी, त्याचप्रमाणे संजय कुटेजी, संजय उपाध्यायजी, या ठिकाणी उपस्थित डॉक्टर किरण कुलकर्णी, डॉक्टर तेजस गर्गे, श्रीमती मीनल जोगळेकर, उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मराठा साम्राज्याची आणि हिंदवी स्वराज्याची प्रतीक असलेली ही तलवार जी आपल्याकडनं एक प्रकारे लुटूनच नेण्यात आली होती, ती आज पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आलेली आहे आणि ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अत्यंत गर्वाची गोष्ट आहे. मगाशी श्रीमंत मुधोजी राजेंनी सांगितलं आणि आशिषजींनी सांगितलं की राजेंना जसं समजलं की अशा प्रकारचा लिलाव होतोय, त्यांनी त्या संदर्भात मला फोन केला, मेसेज दिला, सोशल मीडियावर ते गेलं आणि त्यांच्याशी बोलणं झाल्याबरोबर मी आशिषजींना फोन केला आणि आशिषजींना मी विनंती केली की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आशिषजींनी तोपर्यंत त्याची सगळी माहिती मिळवलेलीच होती आणि अडचण एवढीच होती की शनिवार रविवार होता, सोमवारी लिलाव होता. आपल्या सगळ्या सरकारी पद्धतीमध्ये परदेशातल्या लिलावात सहभागिता घ्यायची म्हणजे किती ठिकाणी फाईल फिरेल हे आपण सगळे समजू शकतो. पण शेवटी आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, त्यामुळे आशिषजींनी गनिमी कावा वापरायचा ठरवला आणि तो गनिमी कावा वापरण्याकरता मी त्यांना सांगितलं की तुम्ही वापरा, मी तुमच्या पाठीशी आहे, सगळ्या मान्यता या होत राहतील, फोनवर घेऊन टाकू, फाईल नंतर फिरत राहील. आणि तोपर्यंत आशिषजींनी व्यवस्था केली आणि मध्यस्थाला टाकलं की ज्याला या लिलावामध्ये बोली बोलता येईल. आणि त्याला आम्ही सांगितलं की तू ज्या बोलीत ती विकत घेशील तेवढे पैशात महाराष्ट्र शासन तुझ्याकडनं विकत घेईल, आम्ही तुला ऑथराईज करतो आहोत, पण अजून सोमवारपर्यंत आमच्या ऑफिसेसही बंद आहेत, त्यामुळे ऑथरायझेशन तुला वेळेवर देऊ, तोपर्यंत तू काम कर. आणि मला असं वाटतं की आशिषजींनी अतिशय योग्य व्यक्ती इतक्या कमी काळात रातोरात शोधून काढला. आणि ज्यावेळेस त्यांनी मला हे विचारलं की ही बोली कुठेही जाऊ शकते, कारण अशा प्रकारची तलवार याचं ऐतिहासिक मूल्य मोठं आहे, ती जर आपण बघितली तर अतिशय सुंदर अशा प्रकारची सोनेरी मूठ असलेली, कोरीव काम असलेली, पूर्ण स्वरूपात कुठलाही भंग न पावलेली अशा प्रकारची ऐतिहासिक तलवार मिळणं फार कठीण आहे. त्यामुळे ही कुठपर्यंतही जाऊ शकते. त्यावेळेस मी पण त्यांना सांगितलं जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण जाऊ. आणि त्यावेळी माझ्या मनात हे पक्कं होतं की समजा ही आवाक्याच्या बाहेर गेली आणि आपल्याकडे काय आहे की आपल्याकडे प्रश्न विचारणारे खूप असतात, काम करणारे कमी असतात, त्यामुळे कोणी प्रश्न विचारला तर मी मनाशी ठरवलं होतं की समजा ही आवाक्याच्या बाहेर गेली तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्यावर प्रेम करणारे लोक कमी नाही आहेत, चार माणसांना सांगितलं तरी ते सरकारला पैसे देऊन ही सरकारकरता तलवार विकत घेतील. त्यामुळे मी त्यांना सांगितलं काळजी करू नका, तुम्ही पुढे जा. आणि त्यांनी अतिशय सुंदर आशिषजींनी याच्यामध्ये ह्या जे काही लिलाव होता त्या लिलावात सहभागिता घेऊन आणि सगळ्या गोष्टी अशा मॅनेज केल्या की आम्ही कल्पना केली होती त्यापेक्षाही कमी दरामध्ये, पैशामध्ये, आता पैशात याचा मोल नाही आहे पण तरी देखील त्याहीपेक्षा कमी याच्यात आणि हा सगळा लिलाव त्या ठिकाणी पार पडला आणि ती तलवार आपल्याला मिळाली. मग आशिषजींनी जाऊन तिथे बाकी फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या पार पाडल्या आणि ही तलवार या ठिकाणी परत आणली. खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नागपूरकर भोसल्यांचा इतिहास हा अतिशय समृद्ध इतिहास आहे.
आणि छत्रपती शिवरायांनी ज्या प्रकारे स्वराज्याची रचना केली त्या स्वराज्याला समृद्ध करणारे त्यानंतर अनेक राजे या महाराष्ट्रामध्ये झाले की ज्यांनी केवळ महाराष्ट्राचा विचार केला नाही, केवळ छोट्या साम्राज्याचा विचार केला नाही, तर पूर्ण अखंड हिंदुस्थानात हे मराठी साम्राज्य त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्य पोचवलं. आणि मग अटक टू कटक हा जो विषय या ठिकाणी आला तसा अटकेपार तिकडे अफगाणिस्तानपर्यंत गेलं, इकडे खाली तंजावूरपर्यंत गेलं, इकडे कटक आणि बंगालपर्यंत पूर्वेकडे गेलं, पश्चिमेत तर राज्य होतंच, त्या पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण मध्य असा भारताचा कोणताच हिस्सा राहिला नाही की ज्याच्यामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन झालं नाही. मराठ्यांनी हे साम्राज्य अखिल भारतीय साम्राज्य करून दाखवलं आणि भारताच्या इतिहासामध्ये खूप वर्षानंतर किंवा खूप शतकांनंतर हे पहिलं साम्राज्य आहे की ज्या साम्राज्याने संपूर्ण भारतावर त्या ठिकाणी एक छत्री अंमल हा उभा केला. मगाशी उल्लेख झाला की ज्या प्रकारे नागपूरकर भोसल्यांनी संपूर्ण मध्य भारत आणि आपण ज्याला पूर्वेकडचा भारत म्हणतो अशा भारतावर त्या ठिकाणी अधिपत्य निर्माण केलं. छत्तीसगड असेल, झारखंडचा भाग असेल, त्याच्यानंतर बंगाल असेल, ओरिसा असेल, बिहार असेल, या सगळ्या भागामध्ये मी आत्ता काही दिवसांपूर्वी ओरिसाला गेलो होतो आणि ओरिसाला गेल्यानंतर अर्थातच जगन्नाथपुरीला आपण जातो, कारण पुरीचं मंदिर हे अतिशय ऐतिहासिक मंदिर आहे. पण त्या मंदिरात गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस मी चर्चा करत होतो त्यावेळी जेव्हा औरंगजेबाने या पुरीच्या मंदिरावर हल्ला केला आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये खूप अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या, पण पुन्हा एकदा ही यात्रा पुरीची योग्य प्रकारे चालली पाहिजे, त्या मंदिराचं व्यवस्थापन नीट लागलं पाहिजे आणि कुठलंही यात्रेत अडचण येऊ नये याची सगळी व्यवस्था जर कोणी लावली असेल तर ती नागपूरकर भोसल्यांनी त्या ठिकाणी लावली. आणि हे जे काही रघुजीराजेंच्या नेतृत्वात हे साम्राज्य जे तयार झाले होतं त्याच्या जे काही त्या ठिकाणी कारभारी होते त्यांनी या ठिकाणी संपूर्ण संरक्षण दिलं. आणि त्यानंतर जेवढा काळ मराठा साम्राज्याचा भाग हा होता तेवढ्या सगळ्या काळात एकही आक्रमण तिथल्या कुठल्या मंदिरावर झालेलं आपल्याला इतिहासात पाहायला मिळत नाही. सगळ्या हिंदूंच्या त्या ठिकाणच्या यात्रा या अतिशय सुरळीतपणे पार पडलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुळात आपल्याला याची कल्पना आहे की असा का गोंडवानाचा जो भाग आहे या ठिकाणचे जे गोंड राजे होते या गोंड राजांचं ज्यावेळेस काळ थोडा संपुष्टाकडे आला, तिथे त्यातले काही प्रमुख लोक गेले आणि मग काही लोकांनी ते ज्यावेळी त्या साम्राज्याला आपल्या आधिपत्याखाली आणण्याचं काम सुरू केलं, अशा काळामध्ये ज्यावेळेस रघुजी राजेंना पाचारण करण्यात आलं आणि पाचारण केल्यानंतर त्यांनी ते साम्राज्य वाचवलं आणि मग नागपूरपासनं सगळी नागपूरला राजधानी करून त्या ठिकाणी संपूर्ण साम्राज्य तयार केलं. खरं तर मी याकरता रघुजी राजेंचे मनापासून आभार मानेन की त्यांच्यामुळे आम्हाला कधीच मोगलांच्या आधिपत्याखाली जावं लागलं नाही. आम्ही कधीच मोगलांच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी गेलो नाही, तर त्यांनी आम्हाला थेट हिंदवी स्वराज्यातच त्या ठिकाणी आणलं. आणि अर्थात त्यानंतर आत्ताच श्रीमंत मुधोजी राजेंनी सांगितलं की नागपूरची लढाई, सीताबर्डीची लढाई, की ज्या लढाईत पहिल्यांदा भोसले जिंकले आणि त्यानंतर मग इंग्रजांनी त्याच्यापेक्षा अधिक मोठी शस्त्र आणून नागपूरच्या या संपूर्ण भागावर कब्जा केला आणि मग तिथनं इंग्रजांच्या आधिपत्याखाली आपण गेलो. पण मला असं वाटतं की हा सगळा जर इतिहास बघितला तर इतका शौर्याचा इतिहास आहे. मुळामध्ये आपल्या सगळ्या इतिहासामध्ये कुठेतरी हा इतिहास हरवून गेलेला आहे. पण मला असं वाटतं की मागच्याही काळामध्ये काही अतिशय चांगली पुस्तकं ही प्रकाशित झाली. मी स्वतः काही पुस्तकांच्या प्रकाशनाला होतो आणि त्यावेळेस आपण जर आशिषजी बघितलं तर हा नागपूरकर भोसल्यांचा इतिहास देखील इतका पराक्रमाचा इतिहास आहे आणि हा देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला पाहिजे असा प्रयत्न करणं हे देखील गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं असा जर प्रयत्न करायचा असेल तर इतिहासाशी नवीन पिढीला जोडावं लागतं आणि जोडायचं असेल तर त्याला निमित्त लागतं आणि ते निमित्त म्हणजे ही तलवार आहे की ज्या तलवारीमुळे आपण या इतिहासाशी जुडू शकतो. आणि मला विश्वास आहे की ही तलवार नागपूरला जाईल, इतर ठिकाणी जाईल, तसा तसा हा इतिहास हा आपल्या नवीन पिढीकडे जाईल, नवीन पिढीला देखील हा इतिहास समजेल आणि कशा प्रकारे आपल्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार हा या सगळ्या भागामध्ये झालेला आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. या निमित्ताने मी सांस्कृतिक खात्याचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपले युनेस्कोचे बारा किल्ले असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं असतील, आपल्या खऱ्या इतिहासाशी आपण पुन्हा जुडले जातो आहोत. आपल्या इतिहासाचा पुन्हा एकदा भाग होण्याची संधी या निमित्ताने आपल्याला मिळते आहे आणि आपला जो दैदिप्यमान इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत जातोय. याकरता आमच्या सांस्कृतिक विभागाने केलेलं हे जे काम आहे हे खरोखर अतिशय चांगलं आहे आणि म्हणून मी आशिषजी आणि पूर्ण विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि यापुढेही आमच्या हिंदवी स्वराज्याच्या आणि मराठा साम्राज्याच्या खुणा ज्या ठिकाणी जशा स्वरूपात आम्हाला प्राप्त होऊ शकतील त्या प्राप्त करण्याचा प्रयत्न आम्ही सुरूच ठेवू आणि त्या सगळ्या गोष्टी आमच्या आम्ही परत आणू. कारण आमच्या पंतप्रधानांनी देखील हजारो गोष्टी ज्या भारतातनं अशाच प्रकारे आमच्या इतिहासाचा भाग पण कोणीतरी लुटून नेल्या आहेत त्या परत आणण्याची सुरुवात केलेली आहे. हजारो गोष्टी परत मिळवलेल्या आहेत. तशाच आपणही या गोष्टी परत मिळवण्याचा प्रयत्न करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा श्रीमंत राजे मुधोजी भोसले आणि आशिषजी आणि त्यांच्या विभागाचं मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.